नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत सुधारित पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ, नंदुरबार, भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शैक्षणिक संस्था, सरळ सेवा भरती. मित्रांनो, संस्थेचे नाव दिले आहे पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ, नंदुरबार येथील संस्था आहे आणि अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे, भाषिक अल्पसंख्याक. या ठिकाणी सरळ सेवा भरती करण्यात येत आहे. आमच्या संस्थेच्या प्राथमिक विद्यामंदिर, माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयांसाठी शैक्षणिक वर्ष 2025 ते 2026करिता खालील पदे सरळ सेवा भरतीद्वारे भरावयाची आहेत. तर दिलेल्या प्राथमिक शाळेत, माध्यमिक विद्यालयात आणि कनिष्ठ महाविद्यालयांसाठी शैक्षणिक सत्र किंवा वर्ष 2025 ते 26करिता खाली दिलेले रिक्त पदे सरळ सेवा भरतीद्वारे या ठिकाणी भरण्यात येत आहे. गरजू, मेहनती, गुणवत्ताधारक व प्रशासकीय कौशल्य असलेल्या उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात लिहिलेल्या अर्जासह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सदर पदासमोर दिलेल्या तारखेस स्वखर्चाने सकाळी 9 वाजता खालील पत्त्यावर मूळ कागदपत्रांसह म्हणजेच ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह उपस्थित राहायचे आहे. शिक्षक पदाच्या निवड प्रक्रियेमध्ये टप्प्याटप्प्याने लेखी, तोंडी व पाठ या बाबींचा समावेश राहील. तर या ठिकाणी जे कोणी उमेदवार जाणार आहे मुलाखतीला, तर या ठिकाणी शिक्षक पदाच्या निवड प्रक्रियेमध्ये टप्प्याटप्प्याने लेखी, रिटन टेस्ट होईल, ओरल टेस्ट होईल, तोंडी व पाठ या बाबींचा या ठिकाणी समावेश असणार आहे मुलाखतीमध्ये. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. शाळेचे नाव, पदनाम, पात्रता, पदसंख्या, मुलाखतीचा दिनांक व वार. शाळेचे नाव वनवासी प्राथमिक विद्यामंदिर, चिंचपाडा, 20% अनुदानित. दिलेली शाळा 20% अनुदानित आहे. पदनाम किंवा पदाचे नाव उपशिक्षक, उपशिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. पात्रता, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन HSC D.Ed, 12वी D.Ed. पदसंख्या एकूण 5 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे शाळेचे नाव जग नटावदकर कनिष्ठ महाविद्यालय, नंदुरबार, 40% अनुदानित. दिलेले कनिष्ठ महाविद्यालय 40% अनुदानित आहे. पदाचे नाव, पदनाम उपशिक्षक. पात्रता पहिल्या क्रमांकाच्या पदासाठी MSc Mathematics B.Ed. तर या ठिकाणी गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे MSc Mathematics B.Ed, एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर फिजिक्स विषयाच्या जागेकरिता शैक्षणिक पात्रता MSc Physics B.Ed, MSc भौतिकशास्त्र B.Ed, एकूण 2 जागा भरण्यात येत. त्यानंतर आहे बायोलॉजी विषयाकरिता MSc Biology B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. बायोलॉजी विषयाच्या, जीवशास्त्र विषयाच्या एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय आहे मराठी विषय. शैक्षणिक पात्रता MA Marathi B.Ed, एक जागा भरण्यात येत आहे मराठी विषयाची. त्यानंतर आहे शाळेचे नाव, सॉरी, कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव SC Chavan कनिष्ठ महाविद्यालय, चिंचपाडा, 40% अनुदानित. पदनाम किंवा पदाचे नाव उपशिक्षक. पात्रता, शैक्षणिक पात्रता MA English plus Marathi B.Ed, MA English plus Marathi B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे.
एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे बायोलॉजी विषयाकरिता शैक्षणिक पात्रता MSc biology B.Ed, एक जागा भरण्यात येत आहे. या दोन्ही जागा आता पाहिलेल्या 40% अनुदानित SC Chavan कनिष्ठ महाविद्यालय, चिंचपाडा या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये भरण्यात येत आहे. वनवासी प्राथमिक विद्या मंदिर, जगनदावकर कनिष्ठ महाविद्यालय आणि SC Chavan या ठिकाणी मुलाखतीचा दिनांक व वार दिला आहे. 15 नोव्हेंबर 2025 शनिवार रोजी या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. त्यानंतर आहे शाळेचे नाव एकलव्य विद्यालय, नंदुरबार, 100% अनुदानित. तर दिलेले विद्यालय एकलव्य विद्यालय, नंदुरबार, 100% अनुदानित आहे. पदनाम उपशिक्षक. शैक्षणिक पात्रता पहिल्या पदाकरिता BSc चालेल किंवा MSc A group B.Ed, म्हणजे BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed A group, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे शैक्षणिक पात्रता दुसऱ्या क्रमांकाच्या पदासाठी BSc चालेल किंवा MSc B group B.Ed, म्हणजेच BSc B.Ed चालेल किंवा MSc B group B.Ed, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे तिसऱ्या क्रमांकाचा विषय मराठी विषयाकरता BA/MA Marathi B.Ed, BA Marathi B.Ed चालेल किंवा MA Marathi B.Ed, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे इंग्रजी विषयाकरिता शैक्षणिक पात्रता BA/MA English B.Ed. शैक्षणिक पात्रता इंग्रजी विषयाकरिता BA English B.Ed चालेल किंवा MA English B.Ed, एक जागा भरण्यात येत आहे. आणि एकलव्य विद्यालय, नंदुरबार, 100% अनुदानित या शाळेकरिता उपशिक्षकासाठी मुलाखतीचा दिनांक व वार दिला आहे 16 नोव्हेंबर 2025. वार आहे रविवार. रविवारी 16 नोव्हेंबर 2025ला 100% अनुदानित एकलव्य विद्यालय, नंदुरबार या शाळेत मुलाखत घेतली जाणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप 1. मुद्दा क्रमांक 1, संस्थेची परंपरा लक्षात घेता गुणवत्ता हाच एकमेव निवडीचा निकष असल्याने इतर कोणत्याही अवैध मार्गाचा अवलंब करू नये. तर या ठिकाणी गरजू आणि मेहनती उमेदवारांसाठी सुवर्णसंधी आहे. या ठिकाणी संस्थेने मुद्दा क्रमांक 1मध्ये दिल्याप्रमाणे, माहिती दिल्याप्रमाणे, संस्थेची परंपरा लक्षात घेता गुणवत्ता हाच एकमेव निवडीचा निकष असल्याने इतर कोणत्याही अवैध मार्गाचा अवलंब करू नये, उमेदवारांसाठी सूचना आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक 2, शिक्षक पदासाठी उच्च शिक्षित, नेट असेल, क्वालिफाईड, नेट एक्झाम उत्तीर्ण किंवा सेट एक्झाम उत्तीर्ण असेल किंवा उमेदवार PhD असेल तर इतर उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. तर यापैकी उमेदवारांकडे शैक्षणिक पात्रता असेल, PhD असेल तर अशा उमेदवारांना या ठिकाणी शिक्षक पदासाठी प्राधान्य देण्यात येईल. मुलाखतीचा पत्ता दिला आहे. पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ, नंदुरबार संचलित एकलव्य विद्यालय शैक्षणिक संकुल, स्टेशन रोड, नंदुरबार तालुका, जिल्हा नंदुरबार. अध्यक्ष, पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ, नंदुरबार. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.